तुझ्याच बद्दल सांगतोय बाबा.
येस, तूच करताय. हा, थांब थांब थांब. कसं वाटलं आजोबा बनल्यावर?
छान.
छान. <laughs> How's the experience? Good. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि welcome back to my blog. आणि यस, माझ्या चेहऱ्याचा आनंद तुम्ही बघू शकता, कारण यस, कालच गुड न्यूज आली आहे. ओके, सो 17 डिसेंबर, ओके, तारीख लक्षात ठेवा. सो मस्तपैकी गुड न्यूज आम्हाला मिळालेली आहे मार्गशीर्ष महिन्यामध्येच. आणि आता बाळ आणि प्रेरणा हॉस्पिटलमध्येच आहेत. मी आता घरी आलेलो, फ्रेश झालो आहे. आणि कालचा दिवस ॲक्च्युली पूर्ण दगदगीतच गेला, तुम्हाला माहिती आहे. पहिला दिवस सगळा <laughs> दगदगीत असतो आणि आमचा पण फर्स्ट टाईमच आहे. आम्ही फर्स्ट टाईम आई बाबा आहोत, तर त्याच्यामुळे कालचा दिवस तर काय मी शूट नाही केला, पण आजचा दिवस येस, आता आपण जाऊया हॉस्पिटलमध्ये. पण त्याच्यात आपल्याला जायचं आहे बाळासाठी शॉपिंग करायला, कारण तुम्हाला तर माहिती आहे आपल्याकडे पद्धत आहे की डिलिव्हरीच्या आधी ना बाळासाठी जास्त शॉपिंग करत नाहीत. फार लिमिटेड सामान आम्ही घेऊन ठेवलेलं. तर आता ना एक बोरिवलीला baby मू म्हणून एक ठिकाण आहे, तर तिथे सगळं बाळाचं सामान मिळतं. तर आता आपण पटापट तिकडे जाऊया आणि बाळाची शॉपिंग करूया. मग मला घरी यायचं आहे, थोडं जेवण वगैरे घ्यायचं आहे आणि मग परत जायचं आहे मला हॉस्पिटलला. तर चला आधी बाळाची शॉपिंग करायला. हॉस्पिटलला जाताना आपण कारने जाऊ, पण आता आपण जाऊया ते स्कूटीने, कारण तुम्हाला माहिती आहे, कारण कसं आहे की आपण चाललो ते बोरिवली वेस्टला आणि बोरिवली वेस्ट म्हणजे हा पूर्ण ट्रॅफिकचा एरिया, तर त्या ट्रॅफिकमध्ये खूप गडबड असते. तर त्याच्यामुळे पटापट स्कूटीने जाऊया. मी एक मोठी पिशवी घेतली आहे, तर ते सामान मी इथे पुढे ठेवून जाईल आणि त्यानंतर मग येताना मग सगळं गाडीत भरूया आणि मग आपण निघूया. म्हणजे ते धुवायचं आहे, बाकी नंतर धुतल्यानंतरच आपण घेऊन जायचं आहे. तर त्याच्यामुळे बाकीचं सगळं सामान आहे गाडीमध्ये. तर चला आता फटाफट निघूया बोरिवली वेस्टला. तो म्हणतात ते बोरिवली वेस्टमध्ये baby मू, तुम्हाला बोलू ना, your star is born. So new born baby products आहेत, तर इथे भरपूर व्हरायटी असते. तर या चला आतमध्ये जाऊया आपण. मी शॉपिंगला सुरुवात करतो. तुम्ही बघू शकता या baby मूमध्ये भरपूर व्हरायटी आहे. ओके, सो बरंच सामान आहे, पण आता ना जरा हे थोड्या दिवसांसाठी बंद राहील, एक 10-15 दिवसांसाठी. पण त्यानंतर ही इथे ना परमनंट शॉपच येतं आहे, तर त्याच्यामुळे आता टेन्शन नाही, इथे भरपूर माल टाकला जाईल. सो आता बघा, आम्ही आमची बेसिक शॉपिंग केलेली आहे. आता तुम्हाला माहिती आहे, म्हणजे ऑलरेडी एक घेतलेलं, पण आता पूर्णच्या पूर्ण सेट घेतला आहे, कारण आमच्याकडे थोडा मच्छरचा त्रास आहे, त्यामुळे जाळी बिळी असणं कधी पण बेटर आहे. आणि बाकी हे सगळे क्लबचा कपडा आणि बाकी सगळ्या बाबूच्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. बाकीचं बरंचसं घेतलेलं आहे प्रेरणाने. आणि बाकी आपण येऊ परत एकदा शॉपिंग करायला. सो भरपूर छान स्पेस आहे. So you can come here, do shopping. Okay, तर आता मी पळतो फटाफट घरी पेमेंट करून, कारण नंतर मग मला जेवण वगैरे घेऊन, प्रेरणाला जरा खिचडी वगैरे सांगितलं, तर ती घेऊन मला जायचं आहे परत हॉस्पिटलला. तर चला निघूया. आणि आता वेळ झाली आहे ती हॉस्पिटलमध्ये निघायची. ओके, सो इकडे पप्पा आहेत, आई आहे आणि आम्ही सगळे निघालो ते हॉस्पिटलला. सो पप्पा, कसं वाटलं आजोबा बनल्यावर?
छान.
छान. <laughs> सो पप्पा थर्ड टाईम आजोबा बनतात. ओके, प्रणीत, शनाया आणि नवीन आता मुलगा आहे की मुलगी आहे ते तुम्हाला लवकरच कळेल, आम्ही सांगतो तुम्हाला. ओके, आता पटापट निघूया हॉस्पिटलमध्ये, कारण प्रेरणा वाट बघते तिची मुगाची खिचडी ना, मुगाच्या डाळीची खिचडी.
हो, मुगाच्या डाळीची खिचडी.
ओके, सो ते आपण घेऊन जातोय. तर चला निघूया फटाफट. सो आता मी हॉस्पिटलला जर आलेलो आहे, Lakshmi advance woman care centre म्हणून आहे बघा इकडे. सो ही बिल्डिंग आहे.
फक्त ट्रॅफिक आहे इथे. पप्पा, आई आणि सगळं सामान. तर आता फक्त क्रॉस करायचं आहे, इकडे पलीकडे जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. सो आई आहे इकडे आणि इकडे पप्पा आणि तिकडे प्रेरणा. प्रेरणा, कशी आहे तब्येत?
मस्त.
ओके, सो बेटर आहे. सो आता प्रेरणाला थोड्या वेळात वॉक करायला सांगतील. ओके, आणि त्यानंतर मग बघूया. जरा ईट करण्याचा प्लॅन आहे आज, खिचडी. Okay, so how's the experience?
Good.
Good.
प्रेरणाला आमच्या भूक जास्त लागते.
हां, येस.
पण आता ती बाळासाठी सहन करते सगळं. भूक लागली तरी ती नाही खाते, थोडं नंतर खाते असं करते.
हां, तेच. सो बघा आता प्रेरणाला खायला कधी मिळत आहे.
येस.
बाकी ते बाळ आता माझ्या बाजूलाच आहे. सो बाळ is also happy. Okay, so आता मस्त झोपलाय बाळ. ओके, रिलॅक्स करताय, रेस्ट करताय. मी पण बसलो आता इकडे. ओके, सो बघूया आता डॉक्टर येतील प्रेरणाला वॉक करवण्यासाठी. Okay, so waiting. चेहऱ्यावरती तुम्हाला आनंद तर दिसतोच आहे. आणि आता तुम्हाला बऱ्याच लोकांना असं वाटेल, अरे आता तर baby शॉवरचा व्हिडिओ टाकलेला आणि आत्ताच तर मी मॅटर्निटी शूटचा पण व्हिडिओ टाकलेला आणि आत्ताच डिलेवरी कशी झाली. ॲक्च्युली baby शॉवर तर ऑलमोस्ट ओटभरणी 2 महिन्यापूर्वी केलेली. मॅटर्निटी शूट होऊन पण मला असं वाटतं आता 1-1.5 महिना होऊन गेला आहे. बाळाने पूर्णच्या पूर्ण ऑलमोस्ट 9 महिने कंप्लीट केले. ओके, सो बाळ is healthy, touchwood. Okay, so that is more important. Okay, but of course तुम्हाला तर माहिती आहे, थोडं आपल्या सगळ्या ट्रॅडिशनल फॅमिलीज आहे, तर त्याच्यामुळे सगळ्यांना असं वाटत राहतं की थोडं नजर लागते आणि ETC. Okay, so that is the reason me video टाकले नव्हते, खूप उशिरा टाकले video. Okay, so but now I am happy. Okay, everybody is happy. Okay, so आणि हॉस्पिटल, आम्ही ज्या हॉस्पिटलमध्ये ते पण छान हॉस्पिटल आहे. हॉस्पिटल असं काहीच आहे. इथे एक डिलक्स रूम आहे, इथे पण एक डॉक्टर्स वॉशरूम आहे, इथे पण एक डिलक्स रूम आहे. ओके, सो त्याच्याशिवाय बघा इकडे एक पूर्ण जेवण सूट रूम आहे. हा तर खूप मोठा आहे आणि इथे जनरल वॉर्ड आहे. ओके, आणि त्याच्याशिवाय इकडे सगळे, इकडे OPD आहे. ओके, आणि तिकडे डनेटा आहे. डनेटा रडते आहे. इकडे OPD आहे आणि इकडे सगळं नर्स आहेत. सो त्यांचं जरा लंच चाललं आहे. आणि हे डनेटा आहे, ही प्रचंड रडते. कोण रडते आहे? का रडते आहेस तू? हां, आता ही घाबरते हा मला खूप वेळाला. कालपासून ओळख झाली आमची. ओके, तर मी ॲटलिस्ट ओरडलो तरी ती बघा ती रडायची थांबली. डॅनिटा, हे डॅनिटा <laughs> झाली आता गट्टी झाली आहे याला. डॅनिटा, give me a second.
हाँ, second second Second.
Danita, give me second. Danita, give me second. अरे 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 अरे, गुस्सा में क्यों?
वो गुस्सा में है। हाँ, उनका दादी के साथ जाने का था, मम्मी दादी के साथ।
हाँ पता है, वह अंदर है ना. <laughs> डॅनिटा, डॅनिटा, सर डॅनिटा एकदम मस्त आहे. ओके, 1.5 वर्षाचीच आहे पण मस्त खेळते वगैरे, मस्त फिरत असते, पळत असते. सो बर्थ सर्टिफिकेटचं काम चाललं आहे. आता फक्त मी, प्रेरणा आणि बाळ आहे. ओके, आणि आता बाळ थोडं क्रँकी जायला रडत होता, तर जरा त्याला मोकळं केलं बाळाला आणि त्यानंतर मी माझा हात दिला हातामध्ये आणि मग बाळ जरा शांत झाला. आता बराच वेळ हात हातात घेऊन बसलेला, माझा हात हातात घेऊन बसलेला आहे बघा, मला ओरडायला लागला, त्यामुळे मला झोप लागलेली. <laughs> जो कोण कोणाला झोपवत होतं तेच कळत नव्हतं.
तुझ्याच बद्दल सांगतोय बाबा.
येस येस येस, तूच करताय. हा थांब थांब थांब, चला चला, बाय बाय. आता वेळ झाली ती संध्याकाळच्या पेटपूजेची. बघा मस्त इकडे मिसळ पाव बघितलाय, झणझणीत मिसळ दिसते, बघूया, चांगलीच भूक लागली आहे. गुड मॉर्निंग. आता आज बहुतेक चान्सेस आहेत प्रेरणाला डिस्चार्ज मिळण्याचा आणि बाळाला पण. आणि आता मी निघालो परत एकदा हॉस्पिटलला. आणि इकडे बघू शकता एक मस्तपैकी ना हिमालयन बाईक आहे, पण बघा ना किती छानपैकी एकदम कलर केलेला आहे. हेल्मेटचा कलर पण बघा ना काय मस्त मॅच आहे, मॅचिंग मॅचिंग आहे. ब्लॅक 100% हिमालयन, वाव, मस्तच वाटतंय. सो तुम्हाला तर माहिती आहे कांदिवलीला आजकाल प्रचंड ट्रॅफिक होतं, तर आता इथून फटाफट निघायला पाहिजे. आणि वाजल्यात 12:30, मी टिफिन घेऊन चाललो आहे प्रेरणाचा, तर चला निघूया. आणि आता डिस्चार्जची वेळ झालेली आहे. येस येस येस, सगळे आता आपला स्टाफ जेवतोय. सो thanks a lot, धन्यवाद,
इकडे.
मंडळ आभारी आहे. Yes, thank you thank you thank you.
I hope you like it.
<laughs>
Bye. I hope you like it.
Yes yes yes.
Yes, very friendly staff.
So हां, वाटलंच नाही परत येऊ शकतो म्हणजे.
खरंच म्हणजे खूप हा कम्फर्टेबल होतं म्हणजे. परत परत गोरेगाव.
गोरेगाव, अच्छा ओके, ठीक आहे ठीक आहे, okay, thank you thank you.
yes. मावळला तर तुम्हीच होता ना आतमध्ये. असं काय ओटीमध्ये होता त्या सोबत.
Yes, okay, yes yes, चला, thank you thank you, bye bye bye.
चला, bye bye, thank you.
So welcome to home. बाळ आणि प्रेरणा एंटर करतात. सो नजर काढली जाते. सो चला, time to enter the home. चला, प्रेरणा तर आतमध्ये गेली आहे, आता मी जातो उरलेलं सामान आणायला. प्रेरणाला आणि बाळाला मस्तपैकी ड्रॉप केलं आहे माहेरी आणि आता मी आलो ऑफिसमध्ये. ओके, सो ऑफिसमध्ये काही कामं होती, काही मीटिंग्स होत्या, यायलाच मिळालं नव्हतं मला 2-3 दिवस. सो आता ऑफिसमध्ये आलो आणि इकडे मस्तपैकी ना गरमागरम चहा आणि बनमस्का खाल्ला आहे. ओके, सो कोणाकोणाला आवडतो चहा आणि बनमस्का? ओके, सो आता अजून थोडी कामं, जरा वायफायचं पण काम करायचं नवीन ऑफिसमध्ये आणि नंतर मग निघायला लागेल घरी, कारण उद्या सकाळी सकाळी आपल्याला टाऊनला जायचं आहे, एक शूट आहे. ओके, सो आधी चला ऑफिसमध्ये. आणि आता ऑफिसला आलेलो आहे. ओके, मस्तपैकी बसलो आहे. ओके, इथे साईडला मस्तपैकी छान पुस्तकं पण आहेत. आपलं यूट्यूबचं बटन पण आता इथे आणून ठेवलेलं आहे. आणि आता जरा पुढचं प्लॅनिंग डिस्कशन. जेव्हा तुमचं पहिलं किड असतं ना, तेव्हा कुठे ना कुठेतरी ना असं प्रेग्नन्सीच्या टाईममध्ये ना तुमच्या डोक्यामध्ये असं ना कुठे ना कुठेतरी एक काहीतरी सबकॉन्शियस लेवलला ना काहीतरी चालूच असतं. त्याच्यामुळे तुम्ही कामावरती असं कम्प्लिटली फोकस करू शकत नाही. एक धुकधुक नेहमीच लागून राहिली असते. So now all is well. <laughs> So तसा काहीसा प्रकार आहे. ओके, थोडं थोडं निवांत वाटतं आहे. ओके, सो आता प्रेरणा आणि बाळ आहेत आता कांदिवलीला आणि मी आता ऑफिसमध्ये बसून जरा आता पुढचं प्लॅनिंग करायला घेतो. तर तो मला म्हटलं उद्याचं शूट आहे आणि त्यानंतर बॅक टू बॅक बरीचशी शूट्स पण आहेत. मला ट्रॅव्हल करता येत नाही आहे सध्या तरी, एवढं लवकर ट्रॅव्हल नाही करणार, maybe at least not for a week. आणि कारण अजूनसुद्धा काही काही गोष्टी आहेत, तर त्या सगळ्या झाल्या की then I will start travelling again. पण सध्या मुंबईमध्ये जी कामं आहेत तर तीच कामं आपण संपूया. काही रील्स वगैरे पण बनवायच्यात. आणि ओव्हरऑल मला विचाराल तर खूप मस्त एक्सपिरियन्स होता हा सगळा. ओके, आणि खूप छान वाटतं आहे, भारी वाटतं आहे. पण at the same time to be honest, okay ना, थोडं सिंक इन व्हायला वेळ लागतो आहे मला की फायनली बाबा झालो आहे ते. <laughs> मला माहिती नाही, मे बी आईसाठी ते सोपं असतं कारण ती त्या बाळाला जन्म देते. ओके, तर त्याच्यामुळे पण वडिलांना थोडं वेळ लागतो. म्हणजे मी कितीतरी वेळ बाळाकडे बघत बसतो. ओके, सो ठीक आहे, त्याच्याबद्दल आपण काहीतरी बोलू. पण बाय the way, मुलगा आहे की मुलगी आहे तर ते मला तुम्हीच कमेंट करून सांगा. <laughs> ते मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की सांगेन आणि ते सगळं बघण्यासाठी नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा. छोटासा व्हिडिओ होता, आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.